नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1 किलो भाजकी पोह्याचा चिवडा. महिनाभर टिकेल, कुरकुरीत असा राहील, शिवाय चवीतसुद्धा थोडाही फरक पडणार नाही. अगदी पारंपरिक पद्धतीने. एखाद वेळेस काय होतं, चिवडा थोडासा चिवट होतो किंवा भाजकी पोहे असल्यामुळे थोडंही मीठ जास्त झालं तर जिभेला घासल्यासारखं होतं. तर असं न होता चटपटीत चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर चटपटीत असा चिवडा बनवण्यासाठी इथे मी भाजकी पोहे घेतले आहेत. 1 किलो भाजकी पोह्याचं हे असं पाकिट आहे. अजून यासाठीचे लागणारे आपण साहित्य पाहूयात. याचबरोबर घेतले आहे इथे मक्याचे पोहे किंवा मकाई चिवडा आणि त्यासोबतच चुरमुरे घेतले आहेत. तर एक 200 ग्रॅम एवढे चुरमुरे आहेत आणि 80 ते 90 ग्रॅम एवढा हा मकाई चिवडा आहे. 100 ग्रॅम घेतला तरीही चालेल. त्यानंतर आता इथे शेंगदाण्यामध्ये मी 150 ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतले आहेत. यासोबतच डाळवं घेतलं आहे 150 ग्रॅम एवढं. डाळवा आणि शेंगदाणे मी 150 ग्रॅम घेतले. थोडंफार डाळवं अजून जास्तही घेऊ शकता. त्यानंतरच इथे सुके खोबऱ्याचे काप घेतले आहेत 100 ग्रॅम एवढं. थोडेसे हे साहित्य किंवा जिन्नस जास्त घेतले तर चिवड्याला चवही मस्त येते. 150 ग्रॅम डाळवा, 150 ग्रॅम शेंगदाणे आणि 100 ग्रॅम सुके खोबरे. यासोबतच इथे मी घेतले आहे 1.5 चमचा एवढी मोहरी, 2 चमचा एवढी तीळ, यासोबतच 1 चमचा एवढी बडीसोप आणि 3 ते 4 बारीक कापलेली हिरवी मिरची, कमी तिखट असलेली, सोबतच 2 कढीपत्त्याच्या डहाळ्या, 2 गड्डी एवढ्या लसणच्या पाकळ्या, साल न काढता अशाच थोड्याशा अर्धवट ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या, यासोबतच 50 ग्रॅम एवढे काजू, 50 ग्रॅम एवढे बेदाणे किंवा मनुके आणि 100 ग्रॅमचं चिवडा मसाल्याचं पाकीट. आता हे सर्व साहित्य आपण थोडंसं बाजूला ठेवूयात आणि इथे आपण भाजकी पोहे गाळून घेऊयात. थोडंसं बारीक अशी याची पावडर असते, म्हणजे तीही मग गळून जाते. तर एका चाळणीमध्ये घेऊन थोडे थोडे करून असे आपण हे भाजकी पोहे चाळून घेऊयात. तांदळाची साळ वगैरे असली तीही निघून जाते आणि जी याची पावडर झालेली असते ती अशी ही पावडरही हे पहा या पद्धतीने खाली गळून जाते. तर सर्व पोहे आपण या पद्धतीने चाळून घेऊयात. जेव्हा आपल्याला चिवडा बनवायचा तेव्हाच पाकिटातून पोहे बाहेर काढायचे आणि असं चाळून घ्यायचं. आधीच जर चाळून ठेवलं किंवा बाहेर काढून ठेवले तर पोहे थोडेसे चिवट किंवा वातट होतात. आता एका भांड्यात मी सर्व पोहे चाळून काढून घेतले. त्याआधी हे भांडं थोडंसं गरम करून घेतलं तर हे पहा अगदी असा बोटाने चुरा होत आहेत पोहे, मस्त असे कुरकुरीतच आहेत. अजून भांड्यात टाकल्यावर ते कुरकुरीतच राहतात. कोमट असं भांडं करून घ्यायचं, ज्या भांड्यात आपल्याला चिवडा मिक्स करायचा आहे त्या भांड्यात. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर शेंगदाणे घातले आणि यात अगदी शेंगदाण्यापुरतंच थोडंसं मीठ घातलं, मग नाहीतर फारच फिकट असं होतं. तर अगदी पाव चमचा एवढे मीठ घालून आता शेंगदाणे मस्त साल तडकेपर्यंत चांगले तळून घेऊयात. तर इथे मी हे लोखंडाच्या कढईमध्येच शेंगदाणे मस्त किंवा सर्व जिन्नस तळून घेणार आहे. तर हे पहा, या पद्धतीने मस्त लाल लालसर आणि वरची साल निघेपर्यंत शेंगदाणे तळून घेतले. आता काढून घेऊयात. तर हे सर्व जिन्नस मी पोह्यांवरच काढून घेते. आता यात घातले सुके खोबऱ्याचे काप. सुक्या खोबऱ्याचे कापही मस्त लालसर ते तांबूस रंगावर तळायचे. आता इथे सुद्धा खोबऱ्यापुरतंच थोडंसं मीठ घातलं आणि पुन्हा चांगलं उलटपालट करून मध्यम आचेवर सुके खोबरेसुद्धा मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. असं थोडंसं चमच्याने उलटपालट केलं तर एकसारखं सुके खोबरे तळले जातं. मोठ्या आचेवर सुके खोबरे तळायचे नाही, वरून खूप मग लालसर होतं किंवा करपटल्यासारखं होतं, म्हणून मध्यम आचेवर मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत सुके खोबरेही तळून घेतले. आता काढून घेऊयात. तर हे पहा, मस्त लाल लालसर रंग आला आहे आणि मस्त कुरकुरीत सुके खोबरे तळून झाले आहे. आता हे सुद्धा आपण पोह्यांवरच काढूयात. आता यात घातले डाळवं. तर 150 ग्रॅम एवढे शेंगदाणे, 150 ग्रॅम मी डाळवं घेतले. 170 ग्रॅमपर्यंत तुम्ही डाळवं घेऊ शकता अजून. तर डाळवंही मस्त थोडंसं असं रंग बदलायला लागलं की तेव्हा काढायचं. जर जास्तच लाल झालं तर आपण सर्व डाळवं काढेपर्यंत जे शिल्लक राहिलेलं डाळवं आहे तेलात ते फारच मग करपट होऊन जातं. तर हे पहा, या पद्धतीने सर्व डाळवं तळून काढून घेतलं आणि यातच आता घातले मकई पोहे किंवा मकई चिवडा. तर मक्याचा चिवडासुद्धा थोडासा मोठ्या आचेवर तळायचा. चिवडा टाकताना गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून मग मध्यम आचेवर चिवडा चांगला तळला जातो. आता मस्त हे काढून घेऊयात. कुरकुरीत असा हा चिवडा तळला गेला आहे. सर्व या पद्धतीने तेल निथळून आपण हा चिवडा काढून घेतला आणि यात घातले आता बेदाणे किंवा मनुके. मनुके घालताना गॅस अगदी मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा. आता मात्र मी गॅस मंद आचेवर केला होता आणि मस्त आतपर्यंत टम्म फुगलेत बेदाणे, इथपर्यंत चांगले तळून घेतले. तर तुम्ही पाहू शकता अगदी बोरासारखे फुगून गेलेत बेदाणे. तेव्हा मस्त काढून घेऊयात. जास्त करपवायचे नाही, असे टम्म फुगले की काढून घेऊयात.
बेदाणेसुद्धा मी पोह्यांवरच घातले आणि आता इथे अर्धवट ठेचून घेतलेला लसूणही मस्त लाल लालसर होऊ दिला. आतपर्यंत लसण पाकळ्या लालसर होईपर्यंत तळून काढून घेतल्या. यातच आता घातले काजूच्या पाकळ्या. काजूसुद्धा मोठ्या किंवा मध्यम आचेवर तळायचे नाही, थोडेसे मंद असंच आच ठेवायची, कारण तेल आधीच गरम आहे आणि मस्त रंग बदलला, लालसर झाले की काढून घेऊयात. काजू पाकळ्याचं प्रमाणही तुम्ही थोडंसं वाढवू शकता. मी इथे 50 ग्रॅम घेतले, तुम्ही 60 ते 70 ग्रॅम एवढे घेऊ शकता. त्यानंतर इथे कढीपत्तासुद्धा असा जारणीत ठेवूनच तळून घेतला आणि मस्त असा कुरकुरीत झाला कढीपत्ता की काढून घेऊयात. त्यानंतर हिरवी मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता किंवा नाही आवडत असेल नाही घातलं तरीही चालेल. यातील वरचं तेल सर्व काढून घेतलं आणि जो गाळा राहिला होता तोही एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतला, नाहीतर मग त्यात मीठ जास्तच होतं म्हणून कढई पुन्हा साफ करून घेतली. आणि त्यानंतर आता जे वरती तेल काढून ठेवलं होतं सर्व जिन्नस तळून घेतलेलं तेल, त्याच तेलात मी आता मोहरी घातली. तेल पुन्हा चांगलं गरम करून घेतलं. ज्या तेलात आपण शेंगदाणे, खोबरे सर्व जिन्नस तळून घेतले होते तेच तेल घ्यायचं, त्यात मस्त स्वाद आणि सुगंध उतरलेले असतात. मोहरी चांगली फुटल्यानंतर इथे बडीसोप घातली. बडीसोपही चांगली उलायला लागली की त्यानंतर तीळ घातली आणि आता चवीनुसार मीठ. आता गॅस मी बंद केला. चांगलं मस्त मोहरी फुटू दिली. सर्व जिन्नसची फोडणी मस्त अशी चरचरीत झाली आणि गॅस आता बंद केला आणि थोडंसं 2 मिनटं थांबल्यानंतर 1 ते 1.5 मिनटं असंच राहू दिलं आणि त्यानंतर आता यातच चिवडा मसाला घालूयात आणि एकसारखा हा मिक्स करून घेऊयात. गॅस मी बंद केला आहे आणि मस्त मिक्स करून घेऊयात. तेल थोडंसं शांत होऊ द्यायचं. 2 मिनटानंतर मग मसाले घालायचे. घरी जर मसाला बनवत असाल तर 2 ते 3 बेरडी मिरची किंवा मिरची पावडर घेऊ शकता. धने, जिरेपूड आणि काळी मिरी, बडीसोप असं मिक्सरला फिरवून तुम्ही घरीसुद्धा हा चिवडा मसाला बनवू शकता. तर चिवडा मसाला घातलं, थोडंसं परतून घेतलं म्हणजे मसालाही मग जळत नाही किंवा करपत नाही. आता हा मस्त गरम गरम तडका सर्व जिन्नसवर घातला आणि याच तेलाच्या कढईत आता मुरमुरे घालूयात. तर या मसाल्याच्या कढईमध्ये मुरमुरे चांगले एकसारखे मिक्स करून घेऊयात. गरमच कढई आहे त्यामुळे मुरमुरेही मस्त भाजले जातात आणि कुरकुरीत असे होतात. भाजकी पोह्याचा चिवडा करत असाल तर थोडेफार मुरमुरे नक्कीच घाला, म्हणजे जिभेला असं घासल्यासारखं होत नाही. इथे मी 200 ग्रॅम एवढे हे चुरमुरे घेतले आहेत. आता मस्त कुरकुरीत झालेत मुरमुरेसुद्धा आणि मसालेसुद्धा याला लागले आहेत. आता यावरच हे मुरमुरेसुद्धा घातले. आता सर्व पोह्यांवरच मी जिन्नस तळलेले काढून घेतले होते. आता एकसारखं हे सर्व जिन्नस आपण भाजकी पोह्यात मिक्स करूयात. सर्व जिन्नस आणि तडका चांगला आतपर्यंत पोह्यांमध्ये मिक्स करूयात.
सर्व मसाला पोह्याला चांगला लागला पाहिजे इथपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं किंवा तुम्ही हातानेही हा चिवडा मिक्स करून घेऊ शकता. तर 1 किलो भाजकी पोह्यासाठी मी इथे 150-150 ग्रॅम सर्व जिन्नस घेतले. मस्त असा चटपटीत चिवडा आणि स्वाद असा हा चिवडा होतो. तर हे पहा, सर्व मसाला आता एकसारखा या चिवड्याला लागला गेला आहे पोह्याला आणि अगदी पिवळा धम मस्त असा हा आपला चिवडा तयार झालेला आहे. अजून रात्रभरात अगदी स्वाद आणि सुगंधित मस्त याचा रंग बदलतो. तर हे पहा, अगदी कुरकुरीत असा चिवडा आपला तयार झाला आहे. ज्या कढईत आपण पोहे चाळून ठेवतो ती सुद्धा थोडीशी गरम करून घ्यायची आणि मग नंतर त्यात पोहे टाकायचे आणि तळलेले पदार्थ त्यावरच. अगदी कुरकुरीत मस्त महिनाभर हा चिवडा कुरकुरीतच राहतो, अगदी चटपटीत असा. थोडेसे जिन्नस जास्त घ्यायचे तेवढा स्वाद असा लागतो. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.